सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, सकाळी आपण लक्ष्मी मातेची सेवा मी केलेली व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते, पण संध्याकाळीसुद्धा लक्ष्मी मातेची सेवेची जी काही फुलं आहे, जे काही आपण इथं सजावट केलेली असते, रांगोळी वगैरे, ते सगळं रात्री झोपताना स्वच्छ क्लीन करून झोपायचं आहे. कारण बघा, आपण कसं आपला बेड, आपलं घर उरकून झोपतो, तसं माता लक्ष्मीला सुद्धा आपल्या घरी स्थिर व्हावं किंवा त्यांचंसुद्धा वास्तव्य असावं असं ज्यांना वाटतं त्यांनी माता लक्ष्मीची सेवा पण छान करा. सोपं नसते. बऱ्याच ताई म्हणतात की ही महालक्ष्मी सेवा करते, असं करते, पण त्यासाठी सातत्य महत्त्वाचं आहे. तर बघा, आता रात्रीचे अकरा वाजलेत तरीसुद्धा मी माता लक्ष्मीची पूजा करत आहे. तुम्हाला टाईमसुद्धा मी दाखवते, कारण जे दिवसभर त्यांनी जे धन दिलं आहे त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानणं खूप गरजेचं असतं. तर बघा, हे लक्ष्मी कुंचनसुद्धा मी मगाशी सेवा करून ठेवले. काही ताईंचे डिस्पॅच झाले, काही ताईंचे अजून इथं पेंडिंग आहे, तर त्यांचे पण उद्याच्याला अभिषेक डिस्पॅच करेलच. तर बघा, दिवसभराच्या रुटीनमध्ये संध्याकाळी झोपतानासुद्धा मी माता लक्ष्मीचे आभार मानते, स्वामी माऊलींचे मानते. कारण का कारण त्यांनी एवढं आपल्याला धन दिलं आहे, आपल्याला एवढ्या काही गोष्टी दिल्यात, तर संध्याकाळी झोपताना पण आईंचं एकदा नामस्मरण अखंड किंवा महालक्ष्मीचं अष्टक स्तोत्र तुम्ही काहीही म्हणू शकता, किंवा तुम्ही कुबेर चालिसासुद्धा संध्याकाळी झोपताना म्हणू शकता. तर बऱ्याच ताई विचारतील की ताई ह्याच्यामध्ये काय आहे, तर तुम्ही बघितलं सकाळच्या व्हिडिओमध्ये मी कवड्या, गोमती चक्र, सगळे माता लक्ष्मीच्या रत्नांची सेवा मी डिशमध्ये केली होती. तर ही आपलं एक मातीचं भांडं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला असं सुद्धा मातीचं एक भांडं कुठल्याही नर्सरीमध्ये मिळेल. तर त्याला बघा, मी हळदीचं लिंपण केलेलं आहे, याला छान असं ह्याच्यावरती ओम काढलेला आहे आणि छान असं ह्याला अलंकृत केलेलं आहे. तसंच ह्याच्यामध्ये सगळे रत्न, मीठ आहे खडे, त्याच्यामध्ये बघा ही कस्तुरी बॅगसुद्धा आहे, कमळाचे कमळगट्ट्याचे मणी, चांदीचे रत्न, चांदीचं फूल, चांदीचा शिक्का, हे सगळं त्याच्यामध्ये मी टाकले आणि हे मी आज कपाटामध्ये ठेवणार आहे संध्याकाळी. तर बघा, ही अशी सेवा असते आणि तुम्हीसुद्धा अशी रत्न ठेवा आपल्या कपाटामध्ये. तसंच बघा, ह्याच्यामध्ये पैसे म्हणजे माझ्या व्यवसायाची कॅश जी होती मी सकाळी ठेवली होती पूजा करायला, तर तीसुद्धा ह्याच्यामध्ये ठेवते, कारण माता लक्ष्मीची एक सेवा आहे आणि तुम्हाला न चुकता ह्याच्यामध्ये ही कस्तुरी बॅग ठेवायची आहे. तसंच ह्याला एखादं सुगंधी अत्तर, तर बघा मी आत्ताच गुलाबाचा अत्तर आणि केवड्याचा अत्तर असे दोन अत्तर मी लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे दोन अत्तर मी लावलेले आहेत ह्या पोट ह्याच्यामधल्या साईत म्हणजे पैशांना वगैरे, कारण माता लक्ष्मी स्थिर राहते आपल्याकडे, ला माता लक्ष्मी आकर्षित होते आणि मनी फ्लो म्हणजे पैशाचा जो काही वर्षाव आहे तो वाढू लागतो. तसंच बघा, कासव जो बघताय तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा मी मीठ भरलेलं आहे, खडे मीठ, कारण माता लक्ष्मीच्या सेवेसाठी माता लक्ष्मीचा अखंड वास घरामध्ये राहावा, माता लक्ष्मीचं वास्तव्य माझ्या घरामध्ये सदैव राहावं आणि त्या माझ्या घरामध्ये सदैव नांदाव्या म्हणून मी ही सेवा करते. तर अशी संध्याकाळची सेवा असते. तर तुम्ही बघा, तुम्ही तुमच्याकडे जर मिळत असेल तर तुम्ही असासुद्धा एखादं चिनी मातीचं हे भांडं घेऊ शकता किंवा असं घेऊ शकता आणि ह्याला फक्त हळदीचं लिंपण करा. तसंच रात्री झोपताना मी त्यांचं जेव्हा आभार मानते, जेव्हा त्यांचे मी नामस्मरण करते, एक भीमसेन अगरबत्ती लावते.
तर कापूर आणि तुळशीपासून बनवलेली आहे. निगेटिव्हिटी आपल्या घरातली पूर्ण बाहेर जाते. तसंच बघा त्याचा तुपाचा दिवासुद्धा मी लावला आहे. तर ह्या पंतीलासुद्धा मी हळदीचं लिंपण केलेलं आहे. तर हे तुपाचे दिवे तर तुम्ही बघताय आपल्याकडं, कारण बघा इझिली म्हणजे माझ्या घरामध्ये बघा कंटिन्यू तुपाचे दिवे चालू असतात, दिवसभर माझी सेवा चालू असते. त्यामुळे बघा कंटिन्यू तुपाचे दिवे हे माझ्या घरामध्ये चालू असतात. दिवसातून एक दहा बारा मला तुपाचे दिवे लागतातच कसेही. तसंच शुद्ध भीमसेन जो कापूर आहे तो झोपताना आपल्याला जाळायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, हा सगळ्या घरातून फिरवायचा आणि पुन्हा आपल्या दरवाजात नेऊन ठेवायचा आहे. रात्रीची कितीही वाजू दे, कारण बघा घराची सगळ्या स्वच्छ साफसफाई रात मी करून घेतली, सकाळी पूजा झाली, कारण आपल्या घरातली सगळी निगेटिव्हिटी आहे ती दूर होते आणि माता लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तसंच बघा सगळ्या घरातून आपल्याला हे फिरवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या दरवाजामध्ये हे नेऊन ठेवायचे आपल्याला. सगळे झोपलेले आहेत, कारण जे आपल्या घरामध्ये दिवसभर निगेटिव्हिटी येते किंवा कोणी निगेटिव्ह जेव्हा लोकं आपल्या घरामध्ये येतात तेव्हा आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी नकारात्मकता आहे ते बाहेर जाण्यासाठी, म्हणजे लक्ष्मी बाहेर जाण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सॉरी अलक्ष्मी बाहेर जाते आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. तर बघा सगळं मी ते बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. तसंच बघा आपण जे हे काय आपलं दिवसभराचं जे काही कॅश, जसं की व्यवसाय आहे, जसं की माझा व्यवसाय आहे, तर कोणी कॅश दिली किंवा काही काही असे पण लोकं असतात की जे पैसे देतात पण त्यांचा नाही का काही गोष्टी देण्याची इच्छा होत नाही आणि ती निगेटिव्हिटीसुद्धा काहींच्यामध्ये असते, असेसुद्धा काही लोकं भेटतात. त्यावेळी काय करायचं, भीमसेन कापूर आहे तो आपल्या ह्या लक्ष्मीच्या सगळ्या सेवेवरती थोडाफार असे नाही का पावडर करून टाकायचे आहे, कारण नकारात्मकता किंवा त्यांची एनर्जी निघून जाते आणि आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसंच बघा संध्याकाळच्या वेळी बघा मी थोडंफार गोमूत्र टाकून फरशीसुद्धा किचनची किंवा हॉलची थोडीफार पुसून घेते. कारण का, ह्याचं कारण बऱ्याचदा मला विचारतात, पण त्या संध्याकाळचं झाडू मारू नये, फरशी पुसू नये, कारण कसं असतं की कधी कधी काय होतं की काही निगेटिव्ह लोकं आपल्या घरी येतात किंवा काही नकारात्मक लोकं असतात आणि त्यांची नजर लागते आपल्या घराला नकळत का होईना, किंवा त्यांची नकारात्मकता आपल्या घरामध्ये पूर्ण पसरते. त्यामुळे बघा कधी असं वाटलं की कोणी निगेटिव्ह व्यक्ती आहे, कधी कधी काही गोष्टी आपल्याला समजतात, तर असे लोक आपल्या घरी येत असतील तर तुम्ही बघा गोमूत्र वगैरे पुस टाकून फरशी पुसा, थोडीफार हळदसुद्धा टाका फरशी पुसताना, निगेटिव्हिटी दूर होते. आणि हळदीचं लिंपण प्रत्येकाने दरवाजाला करा. तरी आज म्हणजे नाही का रोज म्हणजे नित्य, जसं की मी जेव्हा लक्ष्मीची सेवा करते तेव्हा तेव्हा असं नित्य सेवा करते. बघा गजरासुद्धा ह्याला वाहिलेला आहे. तर हे जे आहे ते मी माझ्या कॅश बॉक्समध्ये म्हणजे मी माझ्या कपाटामध्ये धनाच्या पेटीमध्ये हे असंच सगळं ठेवणार आहे. आणि पुन्हा जेव्हा सेवा करायची त्यावेळेस मी ते काढणार आहे. तर धनलक्ष्मी कुंचनची पोटली वेगळी आणि हे धन वेगळे आहेत, कारण पोटलीमध्ये आपण एक एक दोन दोन कवड्या, दोन दोन गोमती चक्र असं टाकतो. पण जेव्हा सात सात कवड्या किंवा सात सात गुंज, सात सात सगळ्या गोष्टी आपण पूजा करतो तेव्हा ते ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे तुम्हाला. तर हे असं बघा, ही अशी सेवा असते माता लक्ष्मीची. कारण बघा माता लक्ष्मी स्थिर होण्यासाठी तुम्हाला अशी छानशी एखादी पुंजी बनवा घरामध्ये की आर्थिक लाभ होईल, आपलं धन टिकून राहील, आपला धन आहे ते चुकीच्या मार्गाने जाणार नाही, आपल्या घरातला जो खर्च आहे तो अनावश्यक होणार नाही, घरामध्ये आजारपण किंवा कोणताही रोगराई पसरणार नाही. ह्यासाठी काही या छोट्या छोट्या सेवा असतात. बऱ्याच जणांना वाटतं की ह्यांचा बिझनेस खूप ग्रो होतो, ह्यांचं चॅनल चांगलं चालतंय, पण ते हे बघत नाही आहेत की सातत्य आणि माझी सेवा. कसं असतं की आज एवढा उशीर, आज अकरा वाजून गेले तरीसुद्धा मी बघा सेवा करते, म्हणजे ज्या देवाने दिले त्याच्या चरणाशी दिवसरात्र आम्ही आहे. आणि तुम्हीसुद्धा असं करा आणि स्वतः मला अनुभव सांगा. काय होतं, एक दिवस सेवा करतो, खूप ताईंचं बघतो, खूप छान अशी सेवा मांडतात आणि तसाच पसारा टाकून झोपतात. मग देवी देवता बघा कसे प्रसन्न होतील. तर बघा आता माता लक्ष्मीच्या बघा इथली फुलं मी सकाळची सगळी उचललेली आहेत, रांगोळी सगळी नीटनेटकी पुसून घेतली. तसंच न चुकता सेवेमध्ये केसर नक्की टाका तुम्ही. तर बघा ह्या दोन ज्या केसरच्या कांड्या आहेत ह्याच्यात कस्तुरी बॅग पण आहे, तर तुम्हाला हे सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये सगळे रत्न, तसंच बघा चांदीचा शिक्का, त्याच्यानंतर गोमती चक्र, चांदीच्या लवंगा, सगळी रत्न मी ह्याच्यामध्ये ऑलरेडी टाकलेली आहे. तर ही अशी माता लक्ष्मीची सेवा आहे, तुम्हीसुद्धा मनोभावे करा. आणि बघा झोपायच्या वेळेस न चुकता माता लक्ष्मींना धन्यवाद म्हणा, कारण त्यांच्यामुळंच आजचा दिवस छान गेला, त्यांच्यामुळंच आपण दोन टायमाची भाकरी कमवतोय, आपल्याला आज धनाचा लाभ होतोय, आपला व्यवसाय उद्योग चांगला चालतोय, त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळतंय. तर आईसाहेबांचे आभार माना झोपताना. तसंच घरातून मी जसं सांगितलं तसं तुम्ही बघा, जरी तुम्ही नुसता भीमसेन कापूर जरी फिरवला तरी चालतो, किंवा एक दोन लवंगा, एखादं तमालपत्रसुद्धा फिरवा. कारण कसं असतं, उद्याचा दिवस हा आपल्याला एक नवीन पॉझिटिव्हिटीनं, नवीन सकारात्मकतेने आणि चांगल्या दिवसाची सुरुवात होण्यासाठी रात्रीच तुम्ही अलक्ष्मी निगेटिव्हिटी बाहेर काढून टाका. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये सदैव वास्तव्य करतील. तर ह्या अशा छोट्या छोट्या सेवा असतात, त्यासुद्धा तुम्ही करा आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण करा. कारण बघा हे विकणं आता हा आमचा बिझनेस नाही आहे, पण मी तुम्हाला सेवा सांगते, कारण ह्या सेवेतून मला चांगले रिझल्ट भेटले. आणि नेहमी बघा, ज्या सेवेतून मला चांगले रिझल्ट मिळतात, ज्या सेवेतून मला खूप काही चांगले अनुभव प्रचिती येते, ती मी तुमच्या सर्वांसोबत नेहमी शेअर करायचा प्रयत्न करते. तर बघा, ही सेवा तुम्हाला आवडली असेल असं म्हणणार नाही मी, पण तुम्ही जर लक्ष्मीची सेवा करत असाल, जर हे रत्न आमच्याकडून मागवताय तुम्ही, गोमती चक्र, कवड्या, गुंज, पोळा, तसंच कमळगट्ट्याचे मणी, त्याच्यानंतर हे सगळे अत्तर, केसर, तुपाचे दिवे, ही धूपस्टिक, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्याकडनं मागवताय, तर तुम्ही सेवासुद्धा अशीच करा. कारण कसं असतं, प्रत्येक सेवेची एक प्रोसेस असते, एक पिरियड्स असतो. कारण तुम्ही आज सेवा कराल नंतर बंद कराल असं नाही चालत. सेवेमध्ये तुमच्या सातत्य ठेवा. जसं मी सेवा करते, प्रत्येक सेवेचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड करते. अगदी तुम्ही तशी मनापासून सेवा करा, तुम्हालासुद्धा माता लक्ष्मीच्या सेवेचे अनुभव, त्यांच्या सेवेची फलश्रुती नक्की मिळेल. तसंच बघा, तुम्ही महालक्ष्मीचं अष्टक म्हणू शकता, महालक्ष्मीचं स्तोत्र म्हणू शकता, महालक्ष्मीची आरती म्हणू शकता. तसंच बघा, ह्यासोबत तुम्ही कुबेर चालिसासुद्धा न चुकता रोज म्हटले तरीसुद्धा खूप छान आहे. ह्याचेसुद्धा खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. ह्याच्यात महालक्ष्मीची जी आरती आहे शेवटच्या पानावरती, ती प्रत्येकाने नक्की करा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या सेवेचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तर ह्या छोट्या छोट्या सेवा करूनसुद्धा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही अचीव करू शकता किंवा तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळेल, एक नवीन दिशा मिळेल आणि तुमचा व्यवसाय बिझनेस असेल तर तुम्ही अशी सेवा करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. माता लक्ष्मीचं जी सेवा आहे ती तुपाचा दिवा लावल्याशिवाय कोणीही करू नका, कारण तुपाच्या दिव्याने सेवा माता लक्ष्मी लवकर स्वीकारतात. तसंच बघा, हे जे काही रत्न दिसत आहेत तुम्हाला सेवेमध्ये ते सगळे आपल्याकडे मिळतील. खाली नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा आणि व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून तुम्हाला ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत माता लक्ष्मीच्या पूजेचे पूजा साहित्य अगदी घरबसल्या तुम्हाला मिळतं. Kashmir ते कन्याकुमारी बाहेरच्या देशामध्ये सुद्धा आपले बरेचसेच प्रोडक्ट जातात. जर्मनी, आता जर्मनीला परवा स्वामी पोचलेले आहेत ताईंकडं, त्या ताईसुद्धा व्हिडिओ शेअर करतील. तर बघा, तुम्ही कुठेही असा, सेवा करायची असेल तर फक्त एक मेसेज स्वामी मूर्ती आर्टला करा, तुम्हाला ज्या वस्तू हव्या त्या अगदी घरपोच मिळतील. तसंच तुम्ही जेव्हा आमच्याकडून सामान मागवता तेव्हा ओपनिंगचा व्हिडिओ प्रत्येकाचा असायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच धनलक्ष्मी कुंचनची ज्यांची ऑर्डर होती त्यांची सेवा झाली आणि ज्यांना ऑर्डर करायची आहेत त्यांनीसुद्धा ऑर्डर करा, कारण सगळ्या कुंचनची सेवा सामुदायिक करून मी ठेवलेली आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.